नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज आपल्याला ब्रेडचा नाश्ता बनवायचा आहे. त्यासाठी मी ब्रेड घेतले, एक दहा अंडे घेतले ते दहा अंड्यातले तीन अंडे मी एका वाटीत फोडून घेतले ते. अंड्यात टाकायला एक कांदा चिरलाय, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि हळद आणि चवीनुसार मीठ एवढंच घेतलेलं साहित्य मी, दुसरं काही सुद्धा घेतलेलं नाही. तर आता ही तीन अंडी फोडून घेतली ती. ह्या अंड्यामध्ये मी थोडासा कांदा टाकून घेते. कांदा आपल्या आवडीनुसार टाका. दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आहे ती पण मी ह्यात टाकून घेतले. थोडीशी हळद आहे एक अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ वापरायचं आपल्याला. तर आपल्याला हे आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवर तवा पण ठेवलेला आहे मी तापत. तव्यावर आपल्याला अगोदर तेल ओतून घ्यायचं आहे. तेल सगळीकडे पसरलं पाहिजे, म्हणजे आपली पोळी कुठेही चिटकणार नाही याची काळजी आपणच घ्यायची. तर हे अंड मिक्स केलेलं मी सगळीकडे ओतून घेते तव्यावरती. म्हणजे जाडीला साईज सगळीकडे सारखी होईल. ह्या पोळीलाच मी पलटी केलेली आहे. आता खालच्या साईडनं पण आपल्याला कांदाही कच्चा राहू नये म्हणून त्या साईडनं पण मी छान असं भाजून घेणार आहे. तर ह्याच्यावर मी आता एक दोन ब्रेड ठेवून घेणार आहे. गॅस खाली चालूच आहे. दोन्ही साईडनं अशी पोळी पलटी करणार आहे ब्रेडवर आणि मधून कट करून घेणार आहे. तर आपण दोन्ही साईडने छान अशी पोळी भाजून घेतलेली आहे, म्हणजे कच्चं कुठेही राहणार नाही याची काळजी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आजचा माझा नाश्ता तयार आहे. तुम्हीही बघा अशा प्रकारे अंडा ब्रेड बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.